सांग ना.
हं.
बरं सुरू
झालं सुरू?
झालं.
मग झालं, चालूच झालं.
चालू झालं.
हं.
नमस्कार मित्रांनो, मी आहे prakashjogekar, panishodhak. आज मी आलेला आहो कोणतं गाव आपलं? सोमठाणा, मानोरा तालुका, जिल्हा वाशिम.
मानोरा तालुका.
या ठिकाणी दादांचं नाव आहे
जगदीश किसन वाघमारे.
जगदीश भाऊ किसन वाघमारे यांच्या शेतामध्ये बोर पॉईंट शोधण्याकरता. तर यांचे जवळजवळ सात बे बोर फेल झालेले आहे. आता त्याचे अनेक कारणं आहेत, का कसे झाले काय झाले ते माहीत नाही मला, परंतु हा इथे एकदम सक्सेसफुल असा बोर पॉईंट इथे मिळालेला आहे. आणि या थोडक्यामध्ये मी तुम्हाला या बोर लाईनी कशा कशा मिळालेल्या आहे ते दाखवणार आहे. ही आहे पूर्व पश्चिम लाईन, फुल भरलेली आहे, लोडेड आहे, जवळजवळ पाऊण इंचीच्या वर आहे. आणि ही आहे इकडून समोर, सॉरी सॉरी ही आहे उत्तर दक्षिण लाईन. ही जवळजवळ एक इंचच्या पाऊण इंचच्या जवळपास वरत आहे. आणि याच्या मधामध्ये एक तिसरी लाईनसुद्धा, या दोन लाईनचा क्रॉस झालेला आहे इथं तिसरी लाईनसुद्धा आहे. हे पहा, तिसरी लाईन याला जुळलेली आहे, या क्रॉसमधूनच गेलेली आहे. आणि एक ही चौथी लाईन, चौथी लाईनसुद्धा या बोरला आहे. हे बघा, चार लाईन, चार लाईनचा क्रॉस आहे. आणि याला जवळजवळ पाऊण पाऊण इंची जरी एक लाईन पकडली आपण तर तीन इंची पाणी होते, पण माझ्या अंदाजाने जास्तच पाणी लागेल, प्लस मायनस अर्धा इंची होऊ शकते. तर मित्रांनो, एक जो फेल गेला यांच्या जे सात बोरपैकी सगळेच बोर काही मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार नाही, पण एक बोर मी तुम्हाला प्रत्यक्ष तिथं काय कंडिशन आहे त्या बोरची, का फेल गेला ते थोडक्यात सांगणार आहे. या बरं
करा जरा त्याला.
चालूच आहे ना?
हो, चालूच आहे, चालूच राहू देऊ का?
का बंद करू का रे?
हं.
मित्रांनो, हा आहे
हं.
चालू केला. मित्रांनो, <clears throat> हा बोर आहे, सात बोरपैकी हा एक बोर आहे. लागताना याला एक इंची पाणी लागलं होतं म्हणतात. आता ते कोणतं लाईन आहे काय आहे ते आपण पाहूया, कोणत्या लाईन याला भेटलेलं आहे किंवा हा क्रॉस आहे का नाही आहे. ही एक लाईन इथं भेटलेली आहे. पूर्व पश्चिम चालल्यानंतर एक उत्तर दक्षिण लाईन याच्या जवळपास मिळालेली आहे.
लाईन इकडून गेलेली आहे. पण मित्रांनो ही लाईन या बोरला या पॉईंटला मिळालीच नाही. ही जवळजवळ दोन फूट अंतरावर आहे. ही लाईन अजिबात मिळाली नाही या लाईनला, या बोर पॉईंटला उत्तर दक्षिण लाईन मिळाली नाही. आता उत्तर दक्षिण चालून पाहू, उत्तर दक्षिण लाईन आहे का तर बघायचं आहे. उत्तर दक्षिण फिरल्यानंतर एकदम बोरच्या जवळजवळ तीन पाच फूट अंतरावर पूर्व पश्चिम लाईन आहे. म्हणजे या बोरचा पॉईंट म्हणजे बोर पॉईंटवर अजिबात नाही आहे. आणि याचा क्रॉस या ठिकाणी निघा निघाला असता, जर काढला असता तर या ठिकाणी याचा क्रॉस झाला असता. आणि याचा क्रॉस जवळजवळ पाच फूट साडेचार फूट अंतरावर निघतो. आणखी याच्या गोल घुमून पाहू कोणती लाईन याला मिळाली आहे ते पाहू. इकडून फिरता येत नाही झाडाच्या, इकडून फिरता नाही येत मित्रांनो. तर मला असं वाटते जर एक इंच लागले असेल तर या भागातून एखादा नळ किंवा छोटे जे नळ असतात ते नळ याला मिळाले आहे. परंतु हा एक उत्तर दक्षिण महत्त्वाचा जो होता आणि हा पूर्व पश्चिम हा याला अजिबात मिळालेला नाही, म्हणून हा बे बोर फेल्युअर आहे. असे तर सहा बोर आणखी फेल्युअर आहे यांचे. तर फारच मोठी दुःखाची गोष्ट आहे. एवढी मोठी बोर फेल्युअर किती एकरात आहे?
सात.
सात.
सात एकर क्षेत्र आहे यांचं. पण सात एकरापैकी अर्ध्याच एकरा साडेतीनमध्येच आहे ना?
हो.
हो.
साडेतीनमध्ये साडेतीन एकरात सात बोर फेल आहे. आणि आपण अतिशय उत्तम असा यांना एक पॉईंट काढून दिलेला आहे. तर कधी करणार आहे तुम्ही यांना कव्हर करा सांगा, कधी करणार आहे बोर आहे आपण जो पॉईंट दिलेला आहे तो?
करू पंधरा दिवसानं.
पंधरा दिवसांनी. पंधरा दिवसानंतर यांचा जो रिझल्ट आहे ते आपल्याला व्हिडिओला टाकतील, पाणी लागलेलं आहे किंवा नाही लागलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी ते आपल्याला टाकतील आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ त्यामध्ये टाकण्यात येईल. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्हाला काय वाटलं या व्हिडिओ बघून तर ते तसं तुमचं मत सांगा. धन्यवाद.